जालना शहरातील औद्योगिक वसाहत परिसरात महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीच्या दोन ट्रान्सफॉर्मरला भीषण आग. जुना जालना आणि चंदनझिरा परिसरात पाच ते सहा तास वीज पुरवठा खंडित. अग्निशमन दलाच्या जवानांनी आगीवर नियंत्रण मिळवलं. आज दिनांक चोवीस बुधवारी रोजी सकाळी नऊ वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील औद्योगिक वसाहत परिसरात असलेल्या महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीच्या दोन ट्रान्सफॉर्मरला ट्रान्सफॉर्मर युनिटला आज सकाळी साडेसात वाजता भीषण आग लागली. अग्निशमन दलाच्या जवानांनी शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणली असून या आगीत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या आगीमुळे जुना जालना तसेच चंदनझिरा भागातील वीज पुरवठा पुढील पाच ते सहा तास खंडित राहणार आहे. अग्निशमन दलाचे अधिकारी माधव पानपट्टे यांनी दिलेल्या माहितीनुसार सकाळी साडेसातच्या सुमारास अग्निशमन कार्यालयाला फोनद्वारे घटनेची माहिती मिळाली. त्यानंतर अग्निशमन दलाचे जवान पाण्याचे बंब घेऊन तात्काळ दल ठिकाणी घटनास्थळी दाखल झाले. दोन ट्रान्सफॉर्मरला लागलेली आग भयानक स्वरूपाची नसली तरी ट्रान्सफॉर्मरमधील ऑइल पेटल्यामुळे आगीची तीव्रता अधिक होती. उष्णता शंभर डिग्री सेल्सिअसपेक्षा अधिक वाढल्यामुळे ती नियंत्रण करण्यासाठी अधिक वेळ लागला. पानपट्टे यांनी सांगितलं की आग विझवण्यासाठी पाण्यामध्ये लिक्विडचा वापर करण्यात आला असून प्रक्रियेला वेळ लागत आहे. आग आटोक्यात आणण्यासाठी मुख्य अग्निशमन अधिकारी माधव पानपट्टे, सहाय्यक अधिकारी संदीप दराडे, नागेश घुगे, संतोष काळे, राहुल नरवाडे, किशोर सकट, नदीम यांच्यासह सात ते आठ जवानांची टीम घटनास्थळी काम करत आहे. आमच्या दोन बंबासह जवळपासच्या कंपन्यांकडून पाण्याचे टँकरही तात्काळ उपलब्ध करून देण्यात आले. त्यामुळे आग नियंत्रण आणणे शक्य झाले. औद्योगिक वसाहतीतील ही घटना घडल्याने तात्काळ उपाययोजना करण्यात आल्या. अग्निशमन दलाच्या तत्परतेमुळे आणि स्थानिक कंपनीच्या सहकार्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे. दरम्यान जुना जालन्याचा भाग आणि चंदनझिरा परिसरात पाच ते सहा तास विद्युत पुरवठा खंडित असणार असल्याची प्राथमिक माहिती आहे.
हे काय नेमकं कुठे फायर झालाय?
ॲक्च्युली आम्हाला सकाळी पहाटे आज रोजी एक साडेसातच्या दरम्यान फोन आला की एम I D सीमध्ये युनिट आहे एम एस सी बीचं, तिथं ट्रान्सफॉर्मरचं आणि मोठे दोन ट्रान्सफॉर्मर आहेत, त्यांना आग लागली आहे. सुदैवानं आग अ, तशी जास्त ही नव्हती, भयानक नव्हती किंवा जीवितहानी झाली नाही. घटनास्थळी पोहोचताच आम्ही बघितलं की दोन ट्रान्सफॉर्मरला आग लागलेली आहे. त्याच्यामध्ये जे ऑइल आहे ट्रान्सफॉर्मरमधलं तर ते जळत होतं आणि ट्रान्सफॉर्मरमध्ये हीट इतकी वाढली होती की त्याला कुलिंग करणं म्हणजे ते मोठी प्रोसेस आहे, त्याला एक वेळच लागतो. त्या आगीला असं लवकरात लवकर आपलं जशी नॉर्मल आग असते तशी आटोक्यात येत नाही, त्याला कुलिंग करायला एक टाइम लागतो. तोपर्यंत ते त्याच्या शंभर सेल्सिअस तापमानच्या खाली येणार नाही तोपर्यंत ते हीट म्हणजे विझणार नाही, ऑटोमॅटिक तो पेट घेईल.
तर अशा प्रकारचं एक लिक्विड आहे तो, त्यामुळे त्याला वेळ लागणार आहे. आणि आग तरी आता दोन्ही ट्रान्सफॉर्मरची आटोक्यात आली आहे. आग आग नाही, थोडासा फ्लेम निघतोय, ते पण आपण लवकर कंट्रोल करू. आणि यात जीवितहानी वगैरे कुठली झाली नाही. माझ्यासोबत माझे सहकारी आठ कर्मचारी आलो आणि मी मुख्य अग्निशमन अधिकारी, सहाय्यक अग्निशमन अधिकारी संदीप दराडे, नंतर नागेश घोगे, नंतर किशोर सकट, नंतर अजून माझे सहकारी संतोष काळे, राहुल नरवाडे, नदीम, अशी आमची टीम आहे सात आठ जणांची. आम्ही ते आता सध्या आगीवर काम करतोय. आग जनतेला हेच सांगतो की आग तर आता आटोक्यात आलेली आहे, काही जीवितहानी नाही सुदैवानं. आणि अशी आग जर यदा कदाचित कुठं आपल्या आसपास किंवा लागली तर त्वरित कल्पना द्यावी, जशी आज आम्हाला भेटली. त्यामुळे दुर्घटना मोठी होण्यास टाळता येईल आणि आग लवकरात लवकर आम्हाला बी आटोक्यात आणता येईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, किती बु- पाण्याचे बंब वगैरे आणण्यात आले आपलं काय?
आता सध्या दोन फायर बंब आलेले आहेत आपल्या इथं, दोन गाड्या आणलेल्या आहेत आम्ही. आणि तिसरं एम आमच्याच बाजूलाच एम I D C असल्यामुळं आणि एम I D सीचा परिसरच आहे हा, त्याच्यामधून त्यांनी एम I C वीस वीस हजार लिटरचे दोन टँक एम I D सीने आपल्याला तुरंत पाठवली. त्यामुळे इतर गाड्याची काही आवश्यकता नाही, फक्त दोनच ट्रान्सफॉर्मर आहेत आणि त्याला आपण चारी बाजूने फायर फायटिंग चालू आहे, म्हणून गाड्यांची आवश्यकता नाही, फक्त पाणी लागत होतं, ते एम I D C मधून उपलब्ध झाल्यामुळं फारशी पुरे भरपूर मदत झालेली आहे आग विझवण्याची.
सध्या सध्या स्थितीला आग आटोक्यामध्ये आहे का?
हो सर, सध्या स्थितीत तरी आग आटोक्यात आहे, काही घाबरायचं कारण कारण नाही. पण तिला लागेल एक अजून पंधरा वीस मिनिटं जास्तीत जास्त, त्याच्यामध्ये ती पूर्ण झिरो होऊन जाईल.